तर तुम्ही बघू शकता, MAPS योजनेचे जे फॉर्म आहे ते त्याच्यामध्ये स्टुडंट रजिस्ट्रेशन जे झाले ते 44,171 झालेले आहेत. त्यानंतर एस्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशन आहे ती 5261, नंबर ऑफ क्लेम सबमिटेड 36,845 आणि जे गव्हर्नमेंटने अप्रूव्ह केलेले आहेत ते 22 2222 आणि त्यातले टोटल अमाऊंट डिस्ट्रीब्यूट वन झाली. आता ही जी टोटल अमाऊंट डिस्ट्रीब्यूट जी 42,000 रुपये मिळणार आहे तुम्हाला, हे ह्या लोकांना 100% मिळणार. पण त्याच्यासाठी तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असणं आवश्यक आहे. तर ते आधार कार्डला बँक अकाउंट कसं लिंक असतं हेच प्रत्येकाला आता माहितीच असेल लाडकी बहीण योजनेमुळे. तर लक्षात घ्या, याच्यात जे ज्यांनी एवढ्यांनी फॉर्म भरलेत ना 36,845, यातल्या बऱ्याच लोकांचे फॉर्म रिजेक्ट झाले. तर त्यांनी फॉर्म चुकीचे भरले किंवा त्यांना पूर्ण गोष्टींची माहिती नव्हती. तर आता ज्यांचे रिजेक्ट झालेले फॉर्म आहे ना, यांचा आपण परत रिसबमिटसुद्धा करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही क्रिएटिव्ह कॅफे ऑनलाईन सर्व्हिसेसला संपर्क करू शकता. आमचा संपर्क क्रमांक 9284423238.